नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज 2 जुलै 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. आज रात्री मध्यरात्रीपासून हलका मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आज आणि उद्या कोकण ते मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांत जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा तर खानदेशातील नंदुरबार आणि विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि खानदेशातील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज वर्तवला. उद्या कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि नाशिक तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट दिला आहे. तर मराठवाडा आणि कोकणातील तर खानदेशातील इतर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीचाही अंदाज आहे. अशाच माहितीसाठी हवामानाच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.